शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. राज्यात पावसाला पोषक वातावरण तयार झाले आहे. तसेच पुढील काही तासांमध्ये महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. मित्रांनो, उद्यापासून पुढील 4 दिवस राज्यातील पावसाचा जोर मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना हवामान खात्याने पुढील 4 दिवस वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह भयंकर स्वरूपाच्या अतिवृष्टीचा इशारा दिला आहे. या दरम्यान राज्यातील बहुतांश जिल्ह्यांना पावसाचे येलो आणि रेड अलर्ट देखील देण्यात आलेत. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात पुढील 4 दिवसांमध्ये महाराष्ट्रातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये चांगला दर्जाचा पाऊस होणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, संपूर्ण मध्य महाराष्ट्रामध्ये आता पावसाची उघडीप संपणार आहे. पुढील 3 ते 4 दिवस मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस उद्यापासून पुढील 4 दिवस झालेला पाहायला मिळेल. तसेच कोकणात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणातील इतरही भागांना पुढील 3 ते 4 दिवस अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. या दरम्यान संपूर्ण कोकणामध्ये मोठा जोरदार पाऊस होईल. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या सर्वत्र परिसरामध्ये आज रात्री देखील पाऊस होणार. मात्र हा पाऊस हलका ते मध्यम स्वरूपाचा आणि भाग बदलत काही भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. मात्र उद्यापासून संपूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये पुढील 3 ते 4 दिवस पावसाचे असणार आहेत. तसेच मराठवाड्यात पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या बहुतांश भागांमध्ये सध्या पावसाला पोषक वातावरण तयार झाले आहे. तसेच काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस देखील सुरू झाला आहे. मात्र उद्यापासून पुढील 36 तास या भागात देखील मोठ्या जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. मित्रांनो, विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर एकंदरीत सर्वच विदर्भाला मोठा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा आज रात्रीपासूनच देण्यात आला आहे. उद्या आणि परवा पुढील 2 दिवस देखील विदर्भात पावसाचे असतील. तरी सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा आणि आपल्याबरोबरच ही महत्त्वपूर्ण माहिती इतरही आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करावी. धन्यवाद.